मला सोमवारी दुपारी जे JR1 आहेत, कनिष्ठ निवासी, जे अस्थिंगोपचार विभागामध्ये काम करतात, त्यांच्या आईकडून तक्रार प्राप्त झाली आहे. सोमवारी तक्रार प्राप्त झाल्यानंतर तात्काळ मी चौकशी समिती नेमली. चौकशी समितीची त्याच दिवशी बैठक झाली आणि बैठक झाल्यानंतर आपण जे तीन ज्यांच्या विरुद्ध तक्रार आहे असे जे JR2 आहेत, जे त्याच विभागात काम करतात, त्यांना आपण तात्काळ निलंबित केलेलं आहे. आणि काल पण चौकशी समितीची चौकशी चालू होती, त्यामध्ये आपण सविस्तर जे तक्रारदार आहेत आई ज्या कनिष्ठ निवासीची, त्यांचं आपण सगळं म्हणणं ऐकून घेतलं. बाकी नंतर जे JR1 आहेत डॉक्टर्स, तर 4 JR1 डॉक्टरांचं पण आपण काय काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं. आणि ज्यांच्या विरुद्ध तक्रार आहे त्यांची पण काल उशिरापर्यंत चौकशी चालू होती. आत्ता आज पण आपण चौकशी समितीची बैठक ठेवलेली आहे. 11 वाजता आपण बैठक कॉल केलेली आहे. ह्या बैठकीमध्ये जवळजवळ 15 ते 20 मेंबर्स आहेत आणि सगळे मेंबर्सला आपण बोलवलेलं आहे.
वय साधारण किती आहे ज्यांची तक्रार आहे त्यांची आणि ज्यांच्या विरुद्ध तक्रार आहे त्यांची?
आता वय साधारणतः म्हणजे काय ते एक वर्ष ज्युनियर सिनियरच आहेत. म्हणजे जे असतं सगळ्यात जे ज्युनियर मोस्ट आहेत त्यांची तक्रार आहे, त्या मुलाची तक्रार आहे आणि त्यांचे एक वर्षाने वरिष्ठ असलेले ते आहेत.
सर, हा सगळा प्रकार झाला, तुम्ही हा सगळा प्रकार दाबताय, कुठेतरी विलंब करताय, माहिती देत नाही, असा आहे का आरोप होतो?
मग एकाची तक्रार एक
आता मी जसं सांगितलं सुरुवातीलाच की ज्या दिवशी तक्रार माझ्याकडे आली त्याच दिवशी मी चौकशी केली, चौकशी समिती स्थापन केली आणि त्याच दिवशी तात्काळ त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा आरोप अत्यंत चुकीचा आणि खोटा आहे.
असं मुंबईला
केवळ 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 निलंबनाचीच कारवाई यांच्यावरती होणार आहे का? कायदेशीर कारवाई यांच्यावरती काय होऊ शकते का? अशा प्रकारची काय तरतूद आहे?
आता हो, अँटी रॅगिंग कायद्याच्या चौकटीमध्ये काही काही प्रोव्हिजन्स आहेत. जसं त्याचं स्वरूप असेल रॅगिंगचं, म्हणजे काय बाबा फक्त बोलले, फिजिकल केली किंवा अजून काय आहे, त्यानुसार त्याच्यामध्ये जे काही प्रावधान आहेत आणि जे आपल्याला याच्यामध्ये पुराव्यानिशी सापडेल त्याप्रमाणे त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. कोणालाही याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
अहवाल कधीपर्यंत येणं अपेक्षित आहे सगळं?
अहवाल कसं आहे की याच्या गाईडलाईन्स आहेत. तुम्हाला तक्रार प्राप्त झाल्यानंतर साधारणतः 7 दिवसाच्या आत चौकशी पूर्ण करून अहवाल द्यायचा असतो.
सर, हा नेमका घटनाक्रम काय आहे? कधीची घटना आहे? घटनाक्रम सांगतो.
घटनाक्रम म्हणजे सोमवारी आम्हाला तक्रार प्राप्त झालेली आहे.
घटना कधी झाली?
नाही नाही, घटना म्हणजे कसं आहे की त्यात त्यांनी तक्रार दिलेली आहे, आपण त्याची पूर्ण चौकशी करतोय. चौकशी केल्यानंतर, पूर्ण चौकशी केल्यानंतरच आपल्याला नेमकं कुठे कुठे काय झालं आणि कधी झालं हे आपल्याला सांगता येईल.
या विद्यार्थ्यांनी
रॅगिंगचं स्वरूप कसं व्हर्बल होतं, म्हणजे कसं होतं, म्हणजे किती दिवसापासून घटना सुरू होती सगळा प्रकार?
तक्रारीत काय म्हणतात? तक्रारीत काय म्हणतात?
तक्रारीत साधारणतः त्यांनी आता हे 8-15 दिवसाचा पिरियड मेन्शन केलेला आहे, परंतु असं एक्झॅक्टली त्यांनी तारीख किंवा असं काही लिहिलेलं नाही.
महिनाभरापासून हा सगळा प्रकार सुरू होता.
पण काय सर, रॅगिंग म्हणजे काय सर? रॅगिंग म्हणजे काय नेमकं त्यांनी केलेलं आहे त्याचं काय?
एका महिन्यापासून हा सगळा प्रकार सुरू होता असा एक आरोप होतोय. तरी सुद्धा दाबताय.
नाही, याच्यामध्ये तक्रारीमध्ये मी परत एकदा सांगू इच्छितो तुम्हाला की याच्यामध्ये कुठला डेट्स किंवा काही मेन्शन केलेलं नाही आणि तक्रार आपल्याला सोमवारीच प्राप्त झालेली आहे.
मेडिकल झाली संबंधित मेडिकल?
नाही नाही, याच्यामध्ये मेडिकलचा विषय नसतो आणि याच्यामध्ये मुलंच आहेत, कोणी स्त्री नाही वगैरे काही नाहीये, मुलंच मुलं आहे.
पण सर, रॅगिंग म्हणजे नेमकं काय, त्या विद्यार्थ्यांचा काय छळ केलेला आहे?
तक्रारीत काय म्हणतात?
मानसिक का शारीरिक म्हणजे आमचं
नाही, तक्रारीमध्ये कसं आहे की त्यांनी एकाच विद्यार्थ्याच्या आईने तक्रार केलेली आहे, तर आपण प्रत्येक विद्यार्थ्याकडून काय काय आहे ते जाणून घेतोय. ते कसं आहे की आत्ताच मला त्याच्या बाबतीत भाष्य करता येणार नाही, कारण तक्रार जी आहे तर तक्रार आपल्याला पूर्ण व्हेरीफाय करावं लागेल. तक्रार पण जवळजवळ मला वाटतं एक काहीतरी 3-4 पानाची.
सर, काय तक्रार आहे लोकांना जाणून घ्यायचंय सर, नेमकं काय रॅगिंग कसं होत आहे?
रॅगिंग विषयीच तक्रार आहे ना.
कसे
पण काय नेमकं सर, रॅगिंग म्हणजे काय सर?
कुठे वैसा पाडा लावला,
स्वरूप सौम्य आहे काय?
काय रॅगिंग म्हणजे काय,
आता
वाले डोकं वर पाय केलं, काय झालं?
काय केलं
त्यामध्ये कसं आहे, आता रॅगिंगचे बरेच हे आहे की काहीतरी बोलणं, जे थोडंसं काय म्हणतो आपण, हार्श बोलणं, मोठ्याने बोलणं, ओरडणं, आणि परत काही काही समजा बाबा त्यांचं असं मत आहे की शिव्या सुद्धा दिल्यात काही, तर ते सगळं आपण व्हेरीफाय करतो. We should have proof.
त्या तक्रार.
तक्रारीमध्ये?